नमस्कार, माझं नाव शुभदा योगेश्वर जोशी. हे माझे मिस्टर योगेश्वर यशवंत जोशी. गेले 12 वर्ष आम्ही या व्यवसायात आहोत केटरिंगमध्ये. केटरिंग व्यवसाय करत असतानाच आमचे जे काही कस्टमर होते त्यांच्याकडून फराळाची विचारणा होत होती. मग त्यासाठी आम्ही हळूहळू फराळात उतरायचं ठरवलं आणि गेली 5 वर्ष आम्ही हा व्यवसाय करतोय आणि यशस्वीरित्या करतोय. आता आपण मोतीचूरची कळी पाडण्यासाठी बेसन घेत आहोत. बऱ्याचदा काय होतं, आता बेसन बाहेर कळी मिळते बाजारची विकत, पण त्यामध्ये बऱ्याचदा भेसळ असते. म्हणजे बेसनपेक्षा त्यात मक्याचं पीठ वगैरे मिक्स असतंय. त्यामुळं आपण ही कळी स्वतः बनवतो आणि पूर्ण बेसनपासून दळून आणलेल्या पिठापासून बनवतो, त्यामुळं प्युअरिटी आहे यामध्ये. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहे. साधारण श्रीखंडाची जी कन्सिस्टन्सी असती तशी येईस्तोवर पाणी आपण घालायचं यामध्ये.
पाणी ओतता ओतता.
हो, पूर्ण बेसन पाणी घालेल तसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ही प्रॉपर कन्सिस्टन्सी झालेली आहे आता आपली कळी पाडण्यासाठी तयार. आता कळ्या पाडायच्या आणि मग जेव्हा पाकात आपण कलर वगैरे सगळं घालतो. आता आपण जे मगाशी बॅटर तयार केलेलं त्याची कळी पाडत आहोत. ही कळी अगदी बारीक मोतीचूर कळी आपण पाडतो. मोतीचूर कळी आहे.
लाडूसाठी.
हां, याचे आपण शंकरपाळी पाव आणि अर्धा तसंच करायला लागते रे.
म्हणजे
हा सगळा आपला फराळ तयार आहे. हा विक्रीसाठी पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो असं पॅकिंग येतंय. ओल्या नारळाची करंजी, सुकी करंजी येते, सुक्या खोबऱ्याचं सारण असलेली करंजी. ओल्या नारळाचीचा दर आहे 600 रुपये किलो. सुक्या नारळाची जी करंजी आहे त्याचा दर 550 रुपये किलो आहे. पुडाची वडी, कोल्हापुरी पुडाची वडी आहे जी 380 रुपये प्रति किलो दरानं आहे आपल्याकडं. हा पातळ पोह्याचा चिवडा आहे 350 रुपये किलो. भाजणीची चकली आहे 420 रुपये किलो. ही शेव आहे रेग्युलर आणि ही तिखट शेव, या 300 रुपये किलो दर आहे याचा आणि या तिखट शेवचा दर आहे 320 रुपये किलो. गोड शंकरपाळी 300 रुपये किलो. त्यानंतर खारी शंकरपाळी आहे 300 रुपये किलो. आपल्याकडचे जे लाडू आहेत ते सगळे शुद्ध तुपातले आहेत. अस्सल घरगुती बेसन लाडू आहे तुपातला. तसंच आपल्याकडं शुद्ध तुपातला बेसन लाडू आहे, रवा लाडू आहे अगदी घरगुती पद्धतीचा शुद्ध तुपातला आणि दर आहे त्याचा बेसन लाडू 550 रुपये आणि रवा लाडू 500 रुपये आहे. त्यानंतर हे मोतीचूर लाडू आहेत, हे 380 रुपये किलो. यानंतर चिरोटे आहेत आपल्याकडं जे 600 रुपये किलो आहेत. त्याचबरोबर आपल्याकडं भाजके पोह्याचा चिवडा आहे 350 रुपये किलो. तळीव पोहे चिवडा आहे 400 रुपये किलो, जो आता आपण बनवत आहोत, फ्रेशली प्रिपेअर होतोय. आपल्याकडं 120 रुपयेपासून कॉम्बो ऑफर चालू आहेत. आता आपण तळीव पोह्याचा चिवडा करतोय. उकळत्या तेलात आपण दगडी पोहे टाकलेले आहेत आणि ते आता फुलत आहे. यामध्ये आता मिरची पूड, धने जिरे पूड, हळद हे आपण करत करतच टाकणार आहोत, म्हणजे चांगल्या प्रकारे मिक्स होते.
किती करायला लागलो आपण हे क्वांटिटी आता?
आता ही 5 किलो पोह्याचा करतोय आपण. आता आपण शेंगदाणे तळणार आहोत.
आता टाक.
तळलेले शेंगदाणे आपण आता तळलेल्या पोह्यांमध्ये घातलेले आहेत. आता फुटाण्याची डाळ घालतोय. आता आपण सुकं खोबरं आहे त्याचे जे तुकडे केलेले आहेत ते आपण तळणार आहोत.
इकडून टाका, इकडून कॅमेरासाठी.
सुकं खोबऱ्याचे तुकडे आता आपण पोह्यात टाकलेले आहेत. हां,
तळलेले काजू टाकलेले आहेत चिवड्यामध्ये, बेदाणे टाकलेले आहेत, तेही तळून टाकायचे आहेत.
तो येतोय येतोय, या लागलाय.
गरम तेलामध्ये मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे, ते व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये आता हळद आणि मिरची पूड टाकायची.
आता हळद घातलेली आहे आपण, तिखट घातलेलं आणि आता ते आपण तळलेल्या पोह्यांवर आणि बाकी सगळ्या साहित्य थोडं तळलेलं तेल सुद्धा घातलेलं आहे. हां, मनुके तळून घालत आहोत आपण. या आणि आपण आता कढीपत्ता टाकत आहोत. ते हिंग डबी तिथं आहे बघा समोर तुमच्या. आता आपण हिंग टाकलेला आहे. आता आपण पिठी साखर आणि आपला सिक्रेट चिवडा मसाला जो आहे तो आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स केलं. हा आपला 475 रुपयाचा नमकीन कॉम्बो आहे, ज्यामध्ये पाव किलो चिवडा, पाव किलो पुडाची वडी, पाव किलो खारी शंकरपाळी, पाव किलो चकली आणि पाव किलो शेव. हा 475 रुपयाला आहे. हा आपला स्वीट कॉम्बो आहे जो 750 रुपयाला आहे. यामध्ये पाव किलो चिरोटे, पाव किलो करंजी, पाव किलो रवा लाडू, पाव किलो बेसन लाडू, पाव किलो बुंदी लाडू, पाव किलो शंकरपाळी. हा आहे 750 रुपयाला. हा आपला आहे तो 700 रुपयाचा कॉम्बो आहे, ज्यामध्ये पाव किलो चिवडा, पाव किलो चकली, पाव किलो शंकरपाळी, पाव किलो करंजी, पाव किलो बुंदीचे लाडू, पाव किलो शेव हे इन्क्लूड होत आहे. यामध्ये चिवड्याला ऑप्शन आहे भाजक्या पोह्याचा चिवडा किंवा पातळ पोह्याचा चिवडा, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. हा आपला आणि एक कॉम्बो आहे कॉमन, जो 250 रुपयाला आहे. यामध्ये 100 ग्रॅम चिवडा, 100 ग्रॅम शेव, 8 चकल्या, 4 करंज्या, 100 ग्रॅम शंकरपाळ्या गोड, 100 ग्रॅम खारी शंकरपाळी आणि 6 लाडू आहेत एकूण, ज्यामध्ये 2 बुंदीचे, 2 बेसन आणि 2 रवा. एक लहान कॉम्बो आहे, मिनी कॉम्बो म्हणू शकतो, जो 120 रुपयाला आहे.
ज्यामध्ये 3 लाडू आहेत, म्हणजे एक बेसन लाडू, एक रवा लाडू, एक बुंदी लाडू, 50 ग्रॅम शेव, 50 ग्रॅम चिवडा, 4 चकल्या, 2 करंजा आणि 50 ग्रॅम शंकरपाळी हे इन्क्लूड आहे. मग त्यामध्ये मी होलसेल आणि रिटेल दोन्हीही ग्राहकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करते आणि त्यामधून फराळाचे सर्व पदार्थ आम्ही स्वतः बनवतो आणि पूर्णतः भेसळविरहित आणि घरगुती स्वरूपाचे, म्हणजे अगदी शुद्ध तुपातले लाडू आहेत. त्यानंतर बाकीचं जे तेल वापरलं जातं ते सुद्धा रिफाईन केलेलं तेल वापरलं जातं. त्यामुळे शुद्धतेची, स्वच्छतेची पूर्ण काळजी घेऊन आम्ही इथं पदार्थ सगळे बनवत असतो.
साने गुरुजी वसाहतमध्ये आपलं सेंट्रलाइज किचन आहे, जिथून मॅक्झिमम कॅटरिंगचा जो व्यवसाय आम्ही चालू केला होता, ज्या लोकांना जमत नव्हतं, 10 लोकांसाठी 20 लोकांसाठी पार्टी अरेंजमेंट जमत नव्हती, त्यांच्या इथे जागेचे प्रश्न यायचे, त्यासाठी आम्ही हे सेंट्रलाइज किचन चालू केले. आमचा पत्ता आहे साने गुरुजी वसाहत, सर्वे कॉलनी, महादेव मंदिर मागे, नवरत्न कॅटरर्स आणि जोशी गृह उद्योग, कोल्हापूर. मोबाइल नंबर 9325511263 आणि मॅडमचा नंबर आहे 9595719890.